मतमोजणीच्या पूर्वसंध्येलाच amdarashutoshkale यांचे संपूर्ण शहरासह तालुक्यांमध्ये अभिनंदनाचे व भावी मंत्री असे आशयाचे फलक लागले असून मतमोजणी अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. तसतसा कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक अतिशय रंगतदार झाली असून आशुतोष काळे यांना मतदारांकडून उदंड प्रतिसाद मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेससह इतर सर्वच पक्षातील व तसेच आमदार आशुतोष काळे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी शुभेच्छा फलक लावल्याने शहरासह तालुक्यात एक वेगळे वातावरण तयार झाले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.